हॅलो.
हॅलो ताई, श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ दादा, बोला दादा.
ताई, महाराजाबद्दल त्यांच्या चरित्राबद्दल थोडस शेअर करतो.
सांगा ना, सांगा सांगा. हा
हो. तर ताई आपलं शिखर संस्कार आहे ना दत्तात्रय महाराजाचं,
हा हा हा
तिथं दत्तात्रय महाराजाची गादी चालवायला महंत असते.
अच्छा अच्छा. हा हा.
तर ते दत्तराम भारती महंत होते ह्याच्या आधी,
हा.
म्हणजे एकोणीसशे बावन्नचा विषय आहे.
बरं. हा हा.
हो, त्यावेळेस दत्तराम भारती होते गादी चालवायला,
अच्छा अच्छा. हा हा.
दत्तात्रय महाराजाची गादी चालवायला.
हम्म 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 हम्म.
तर ताई त्यांना जन्म मरण कळत होत.
हो
हो, जन्म मरण कळत होतं त्यांना. ते आता समजा पंधरा दिवसाच्या नंतर त्या मरायच्या त्यांना आधीच कळत होतं.
अरे बापरे. हा हा हा.
हो, तर त्यांना ते स्वतःच मरण दिसलं.
बापरे. हा हा.
स्वतःच मरण दिसल्याच्या नंतर तिथं एक गाव आहे आपलं उनकेश्वर म्हणून.
कुठलं?
उनकेश्वर उनकेश्वर
बरं बरं. हा हा हा.
उनकेश्वर जवळ एक दगड वगैरे म्हणून गाव आहे खेड, तिथं प्रधान समाजाचा एकदम गरीब माणूस होता.
बरं. हा हा.
तर त्या माणसाला महाराजांनी बोलून घेतले
ओ. अच्छा.
शिखरवर. आपलं प्रधानाला घोडी घोडे असायचे त्यावेळेस,
हा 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 हा. बरोबर.
ते घोडी देऊन प्रधानाला पाठवलं बोलवायला त्यांना.
प्रधान. हा हा.
मग आता महाराजाचा आदेश म्हणल्यावर ते आले.
हा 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 हा.
आल्याच्या नंतर एकांतामध्ये बोलायला सुरुवात केली ते महाराज त्यांच्यासोबत
हा हा हा.
की बाबा असं असं तुझ्या पोटीचे जन्माला आलेला माणूस आहे. त्यांच्या पोटी एक मोतीराम नावाचा मुलगा होता.
बरं. हा हा.
तर ते जे मुलगा आहे ते अवतारी मुलगा आहे, देव माणूस आहे, त्याची सेवा करायसाठी मी पुढच्या जन्मामध्ये येणारा म्हणून त्याला सांगितलं त्या मा माणसाला.
हा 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 हा.
तर आता तुम्ही जन्माला येणार हे बरोबर आहे, पण ओळखण कशी, ओळखायचं कसं म्हणून म्हणला त्या माणसानं.
हा हा हा. बरोबर. हा.
हो, तर ताई त्यांनी त्यांची झोळी दिली त्यांच्याकडं.
बरं. हा हा.
त्यांची झोळी दिली आणि हे झोळी सांभाळून ठेवा, मी जन्माला आल्याच्या नंतर हे झोळीची खून तुम्हाला सांगीन,
बरं. हा हा.
असे बोलले ते.
हं, हं, हं.
आणि ते माणूस निघून गेला. निघून गेल्याच्या नंतर पंधरा दिवसाला हे मरण पावले दत्ताराम भारती.
बापरे! हां.
हो. तर ताई ते जन्माला आले हिंगणीला, तिथंच एक गाव आहे जवळ.
बरं. हां, हां, हां.
ते आता जे आपले बाबा आहेत ना, मी सेवा करतो,
हो, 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 हो.
ते जन्माला आले त्या हिंगणी गावामध्ये.
हां, हां.
हिंगणी गावामध्ये जन्माला आले. तर तिथं जन्माला येण्याचं कारण बी त्यांनी सांगितली ताई मला.
काय सांगितलं?
ते त्यांची जी आई जी होती का नाही, ते
हां.
तिथं संस्थांवर आपल्या दत्तात्रय महाराजाची लई सेवा करायची म्हणून.
अरे बापरे! हां.
हो. आणि ते तिच्या माहेरचे भांडे वगैरे भरपूर देणगी संस्थांना खूप झाली देणगी त्यांची.
अरे बापरे! हां, हां.
मग ती देणगी झाल्याच्या नंतर ते तिथे जन्माला जाऊन त्यांनी ते कष्ट करून ते फेडावं लागलं म्हणलं मला, म्हणले असे मला महाराजांनी.
अरे बापरे! हां.
हो. तर ताई तिथे जन्माला आले, त्यांच्या घरी गुरं वगैरे खूप होते, धनगराच्या घरी जन्माला आले ते.
हां, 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 हां.
तर गुरं शेळ्या हे ते पूर्वी असायचे ना भरपूर,
बरोबर. हां, हां.
तर ते त्यांना चारायला लावायचे. आता देव जन्माला आला घरात पण कळत नाही ना,
बरोबर. हां. हे तर खरं आहे.
तर त्यांना खूप हो हो <laughs> मग त्यांना खूप त्रास द्यायचे बरं ते घरचे
हं. अच्छा. हां, हां.
महाराजांना.
हां, हां.
मग बारा तेरा वर्षाचे झाले बघा ती चांगली टणक.
हां, हां, हां.
मग आपलं दत्तात्रयची वारी करायची, पुनवीची पुनवीची वारूच वारीच पडू द्यायची नाही ती.
बरं. हां, हां, हां.
पण ते घरचे शिवा द्यायचे, एवढे गुरं आहेत आपल्या इथं, मग शेती आहे भरपूर, सावकार होते त्यांचे वडील.
हां, हां, हां.
एवढं काम धंदा आपल्याकडे आहे आणि तू देव देव लय करायला, आतापासून तुला कुठं देव भेटणार आहे, असं तसं त्याला काही काही बोलायचे.
हां, हां, हां.
तर त्यांनी हात जोडून विनंती करायची त्यांना की बा मला तुम्ही किती काम लावा, पण मला पौर्णिमेला मला दत्तमालकाला भेटायला जाऊ देत जावा, फक्त एक सुट्टी द्या मला, म्हणून अशी विनंती करायची ती.
हं, हं, हं. हां, हां, हां.
मग पौर्णिमेला यायचे, पौर्णिमेला आले की तिथं दर्शन वगैरे घ्यायचे.
हं.
अत्री ऋषी अनुसया ते सगळे देवस्थान आहे ना तिथं.
हो, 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 हो.
मग ते जास्त त्रास होऊ लागला त्यांना. मग त्यांनी सरळ सांगितलं, मी तुमचा मुलगा नाही
हं.
आणि माझे आई वडील माझे गुरु आहेत दगडवजऱ्याला, तुम्ही चला मी दाखवतो, माझे वडील आहेत तिथं, म्हणून त्यांच्या आई वडिलांना त्यांनी घेऊन गेला बघा तिथं.
हं. बापरे! हां.
हो, तिथं घेऊन गेल्याच्या नंतर ते आता झोळीची खून होती ना, झोळी दिली होती,
हो, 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 हो.
तर ते झोळीचा विषय काढला ताई तिथं त्यांनी.
हं, हं.
तुम्हाला काय सांगू, असं एकमेकाच्या गळ्याला धरून असे रडले ते.
अरे बापरे! हां.
हो, जसं काय आता लेक नांदाय जाता वेळेस कशी आई रड रडते
<chuckles> हो, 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 हो. हां, हां.
तसे रडले, तसे रडले बघा. आणि गुरुची परिस्थिती एकदम बिकट.
हां, हां.
हा, संसारिक गुरु होते,
बरोबर आहे, बरोबर. हां.
प्रधान समाजाचे, गरीब माणसं एकदम
हां, हां.
संसारी, दोन चार मुलं त्यांना,
हां, हां.
आणि त्याच्यातलाच एक मुलगा होता, ती अवतारी होता.
ओह!
हा, त्यांची ते सेवा करायला येतो म्हणून बोलले होते ना,
हो, हो, हो.
त्यांचं नाव मोतीराम होतं, मोतीराम महाराज.
हं, हं.
ते गुरु समजा आपल्या महाराजाचे, आपल्या बाबाचे.
बरोबर, हां.
हो, मग त्यांचं दर्शन वगैरे घेतले.
बरोबर. हं, हं.
घेतल्या घेतल्याच्या नंतर ते गुरु बोलले, आमच्या इथं खायची सोय नाही बा, तू चांगल्या घरी जन्माला आलास
हं, हं, हं.
<laughs> आणि तू काही दिवस तिकडेच राहा, माझी सेवा कर, मला मनात ठेव तुझ्या,
हं. अच्छा, हां.
पण आई वडिलापाशी राहा तू,
हां.
असे ते बोलले गुरु.
बरोबर, हां.
मग ते घेऊन इकडं परत आणले त्याला मायबापाच्या इथे त्यांना.
हं, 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 हं.
पण ह्यांचं इकडं मनच लागणार आता. एक वेळेस त्यांची नजरानजर झाली ना,
हां, हां.
ह्याला इकडलं काहीच गोड लागायचे नाही.
अरे बापरे! हां.
हो, पूर्ण ध्यास आपला गुरुकडेच.
ओह!
हो, तर ते चार मुलं होते. मग ह्यांना इकडे राहायचं सोडून दिलं, गुरुकडेच राहायला सुरुवात केली.
हं.
मग
अरे बापरे! हां.
गुरुकडे राहायला सुरुवात केली ताई. आणि परिस्थिती बिकट एकदम.
हं.
ते चक्कीवर दळणं असतेच ना, दळायला जातो आपण,
हो, हो, हो.
ते खाली पडलेले पीठ आणायचे खायला,
बापरे!
इतकी बिकट परिस्थिती. चार लेकरं
ओह!
आणि हे एक आपले महाराज, पाच झाले.
हां, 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 हां.
पाच आणि दुसरे दोन अजून जन्माला आले, ते आपल्या महाराजांनीच बाळातपण केलं ते आईचं.
बापरे!
<laughs> हो, खायची व्यवस्था नाही ना.
बघा.
पर्णकुटी होती त्यांना राहायला,
हां, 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 हां.
पर्णकुटी होती. पावसाळ्यामध्ये छत्री धरून रातभर बसायचे,
रात्रभर बसायचे आणि मग?
रात्रभर छत्री धरून बसायचे. ते महाराजाला, गुरु महाराजाला बेकार वाटायचं ताई.
हां, हां, हां.
आणि चार भाकरी करायचे आणि अर्ध्या भाकर खायचे सगळेच.
अरे बापरे! हां.
हो, एवढी बिकट परिस्थिती. मग लाकडं आणायचे जंगलातून, लाकडाच्या लाकडाच्या मोळ्या.
हां, हां.
ते महाराजाला बेकार वाटायचे, त्याच्या पायात काटे बिटे रुतायचे महाराजाच्या पायात.
बरोबर. हां, हां.
तर त्या परिस्थितीत बघू वाटले नाही.
हां.
आणि महाराज बोलले, गुरु बोलले आपल्या बाबाला
हां.
की बाबा आता पुढं कलियुग आहे, कलियुगामध्ये अवघड आहे माणसाला जगणं, आणि तू माझी माझ्या नजरेनं बघत जा.
हं. हां, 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 हां.
मग त्याच्याकडून वचन घेतलं ताई,
हां, हां.
तू माझ्या नजरेनं बघशील का, मी नजर तुला देऊ का म्हणून असं बोलले महाराज.
अरे बापरे! हां.
हो, तर द्या म्हणून नाही, तसं नाही, वचन दे म्हणला मला.
हां, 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 हां.
वचन घेतलं ताई आणि हातात हात धरला.
हां, हां.
गुरु महाराज आंधळे झाले बघा, आंधळे.
बापरे!
हो, कायमचीच नजर त्यांच्याकडे गेली त्यांची.
हं. बापरे! बघा किती शक्ती असते ना यांच्याकडे.
अहो लय लय असली शक्ती खरंच. आता ते म्हणत होते ना,
हो, खरं आहे. त्यांची तपश्चर्या.
हा गादीवर तपश्चर्या लय भरपूर तपश्चर्या.
हो, हो.
आणि ताई अ नजर देऊन दहा वर्षे गुरु राहिले बघा तशीच.
बापरे! हां.
हो, काठी हातामध्ये काठी आणि ह्यांच्या हातात एक हात धरून कुठे जायचं असलं तर हे न्यायचे त्यांना फिरायला.
ओह! हो.
तर ताई आपल्या देवस्थानच्या तिथं कैलासचं ठिकाण आहे भयानक डोंगरात.
हां, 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 हां.
तर त्या वयामध्ये त्यांना कैलासवर तप करायला विचार झाली बघा त्यांची,
हां, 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 हां.
आपल्या महाराजांची, आता आहेत त्या महाराजांची.
हां, हां, हां.
तर ताई तिथं संस्थानला जे गादी चालवतात जे म्हणतायत ना,
हो, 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 हो.
ते म्हणताचा आदेश नाही तिथं त्या कैलास संध्याकाळ रात्रीच्या टायमाला तिथं राहण्याला कुणालाच परमिशन नाही.
अरे बापरे! हां, हां.
हो, लई वाघाची ह्याची त्याची लई भीती असते, भयानक डोंगर आहे.
हो, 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 हो.
तर ताई तिथं त्यांनी बारा महिने तप केला बघा, निस्ता झाडाचा पाला खाऊन.
बापरे! हां.
अन्न म्हणजे खाल्लेच नाही त्यांनी
बापरे!
बारा महिने. बारा महिने तप झाला ताई, ते कैलासला भेटल्याशिवाय खाली उतरलीच नाही बघा, महादेव भेटल्याशिवाय खाली उतरलीच नाही ती.
ओह!
हो, तिथं मा वर कैलासवर त्यांना एक दोन भयानक मोठे असे साक्षात्कार घडले.
हां, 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 हां.
माझ्या गावातलाच एक माणूस म्हणजे दिवसा जायचे तिथं, दिवस असताना कोण जायचे दर्शनाला,
हां, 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 हां. बरोबर.
पण हा पण संध्याकाळचं तिथं राहायला जमत नव्हतं अशा संसारी माणसानं.
हो, हो.
तर मग दिवस मावळा गेला ना, महाराजांना म्हणले तू जा म्हणले घरी, आता इथं थांबू नको, अंधार पडेल मग अवघड होईल म्हणून सांगते त्याला
हां, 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 हां.
त्या माणसाला. तर नाही महाराज म्हणले तुम्ही राहता ना आम्हाला राहायला काय व्हाले, तुम्ही मा तुमच्यासारखाच माणूस म्या बी हवा असं म्हणले हे.
हां, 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 हां.
नाही रे, तुझ्यात आणि माझ्यात लय फरक आहे आणि तू जा घरी, इथं राहू नको
हां, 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 हां.
आणि उद्या सकाळी ये, तुला येऊ वाटलं तर.
हां, मग?
असं बोलले ताई. ते हट्ट करून राहायला बघा माणूस.
बापरे! हां.
ते माणूस राहिला आणि रात्रीच्या बरोबर बारा वाजता
हां.
डायरेक्ट अशा आरत्या हातात घेऊन परे आल्या बघा वरून आकाशातून.
अरे बापरे! हां.
हो, तर ते महाराजांनी म्हणले तुम्ही निघून जा, नाही तर मी आदेश देतो म्हणले मालकाला.
अरे बापरे! हां.
हो, आपली आरती बिरती वगैरे अजिबात करायची नाही, स्पर्श करायचे नाही म्हणून सांगितले त्यांना.
अरे बापरे! हां, हां.
हो, तर ते आले तशा परत गेल्या बघा.
हं, हं, हं.
आणि नंतर वाघ आला मोठा डरकाळी ठोकत.
बरं. हां, हां.
वाघ आला, ते माणूस जे होता का नाही सोबत,
हं, हं, हं.
त्या माणसाची संडासच झाली धोत्रामध्ये,
अरे! <chuckles>
म्हणजे भिवून
हां, हां. घाबरून. हं.
घाबरून. तर महाराज बोलले भिवू नको तू, काय होत नाही, तुला घरी जा म्हणून सांगितलं होतं पण तू गेला नाहीस.
हां, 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 हां.
मग त्याच टायमाला ताई महाराजांनी त्याला खाली नेले, घरी नेऊन सोडले त्या टायमाला गावात.
अरे बापरे! हां, हां.
हो, त्या टायमाला गावात नेऊन सोडले. मग परत अजून कैलासवर आले महाराज.
बरं.
एवढी मोठी शक्ती, बारा महिने त्यांनी असे झाडाचा पाला खाऊन दिवस काढले ताई.
ओह!
हो, मग खाली आश्रम झालं आपल्या इकडे, ते भीमकुट आश्रम.
हां, हां, हां.
मग तिथं माझी त्यांची भेट झाली बघा.
तुमची पण?
हो ना, माझी भेट झाली खाली आश्रमवर आल्यावर, ते कैलासचा तप संपला
अच्छा, अच्छा. हां, हां. हां, हां, हां.
आणि नंतर मग माझी भेट झाली खाली.
अच्छा. हां, हां.
म्हणजे आश्रम वगैरे स्थापना झाली तिथं.
हो, हो, हो.
आश्रम स्थापना झाली की माझा त्यांचा परिचय झाला
हां, हां.
महाराजांचा आणि माझा.
हं.
तर ते म्हणायचे महाराज, अरे आपण आत्म्याने एकच आहोत, म्हणजे फक्त शरीरानं वेगळे होतो.
हं, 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 हं.
<laughs> असे बोलायचे मला महाराज.
आई गं!
हो ताई, असा त्यांचा परिचय आहे महाराजांचा.
खूप छान दादा. मी शेअर करते हां.
हो हो, होत आहे होत आहे हो.
हां. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.